जपानच्या टोयोटा कंपनीनं महाराष्ट्रात वीस हजार कोटींची गुंतवणूक केली आहे. टोयोटोच्या या उद्योगातून संभाजीनगरमध्ये आठ हजार बेरोजगारांना रोजगारासाठी संधी उपलब्ध होणार आहे. टोयोटोचा हा ग्रीनफील्ड प्रोजेक्ट असून ऑरिक सिटीमध्ये आठशे पन्नास एकरमध्ये हा प्रकल्प उभारला जाणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गेल्या काही महिन्यांपासून टोयोटोच्या संपर्कात होते. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत प्रत्यक्ष सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली. तर जे एस डब्ल्यू ग्रीन मोबिलिटीचा सत्तावीस हजार कोटींचा दुसरा प्रकल्पही मराठवाड्यात उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पातून पाच हजारहून अधिक रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. राज्यातील रेशन दुकानावर पॉज मशीन सर्व्हर डाऊन झाल्यामुळे मोठ्या अडचणी निर्माण होत होत्या. केवायसी बंधनकारक करण्यात आल्यानं अनेक ठिकाणी केवायसीच्या सुद्धा समस्या निर्माण झाल्या होत्या. अखेर सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी ऑफलाईन रेशन वाटपाचा अधिकार रेशन दुकानांना देण्यात आला. झोपडपट्टीधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मुंबईतील वर्षानुवर्ष रखडलेले एस आर ए प्रकल्प आता म्हाडा पूर्ण करणार आहे. त्यामुळे झोपडपट्टीधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. म्हाडाच्या एका अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार मुंबईतील विविध भागातील म्हाडाच्या जमिनीवर विकासकांनी अर्धवट सोडलेले सतरा प्रकल्प आता म्हाडातर्फे पूर्ण करण्यात येणार आहेत. त्यामुळे घरांच्या प्रतीक्षेत असलेल्या चोवीस हजाराहून अधिक झोपडपट्टी धारकांना स्वतःच्या हक्काचं घर मिळणार आहे. मागील आठवड्यात मुसळधार पावसाने पुणे शहराला चांगलंच झोडपून काढलं. त्यामुळे पुण्यात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र आता पुराचे पाणी ओसरल्यानंतर रोगराईचे प्रमाण वाढत चालल्याचं दिसून येत आहे. मागील आठवड्यात मुसळधार पावसाने पुणे शहराला चांगलंच झोडपून काढलं. त्यामुळे पुण्यात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र आता पुराचे पाणी ओसरल्यानंतर डेंग्यू, चिकनगुनिया यांसारखे आजार उद्भवत असताना पुण्यात नव्या झिका नावाच्या विषाणूचं थैमान वाढत चाललंय. सातत्याने झिकाच्या रुग्णसंख्येत वाढ होताना दिसून येते. पुण्यात झिकाची लागण झालेल्यांची संख्या सत्तेचाळीस वर येऊन पोहोचली, तर डेंग्यूचे तब्बल तीनशे एकोणनव्वद संशयित रुग्ण आढळले आहेत.